मुरारबाजी वीरमरण, पुरंदरचा वेढा. पुरंदर किल्ल्याला दिलेर खानानं वेढा दिला. त्यावेळी पुरंदरचा किल्लेदार होता मुरारबाजी. मुरारबाजी मोठ्या जिद्दीचा वीर होता. मुरारबाजीला लढताना पाहून अचानक दिलेर खान ओरडला, थांबा! मुघल थांबले. दिलेर खान म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर कधी पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, बादशहा तुला सरदार करतील. हे ऐकताच मुरारबाजीचे डोळे लाले लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवरायांची माणसं, तुझा कौल घेतो की काय आम्ही?
काय फालतू.
आम्हाला काय कमी आहे? महाराजांच्या कंठातले मोती आहोत आम्ही. तुझ्या बादशहाची जहागीर हवी आहे कोणाला? मुरारबाजी खानाच्या दिशेनं तुफान कत्तल करत सुटला. दिलेर खानानं अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. मुरारबाजी जमिनीवर कोसळला. मुरारबाजीनं स्वराज्यासाठी बलिदान दिलं. 1666 आग्र्याहून सुटका. जयसिंगांच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवराय आग्र्याला गेले. सोबत निवडक सरदार आणि संभाजी राजे यांना घेतलं. दरबारामध्ये शिवरायांना मुद्दाम मागच्या रांगेत उभं केलं गेलं. म्हणून शिवराय बादशहाला न भेटता आपल्या राहण्याच्या ठिकाणी निघून गेले. बादशहानं दगा दिला, महाराजांना नजरकैद केलं. कित्येक दिवस गेले, महाराज नजरकैदेत होते. आजारीपणाचं नाटक करून बादशहाला अब दवा की नहीं दुआ की जरूरत है हे सांगून मिठाईचे पेटारे वाटायला सुरुवात केली. पहारेकरी रोज पेटारे बघून वैतागले. एके दिवशी हिरोजीला आपल्या जागी बसवून, मदारीला पाय चेपत बसवून पेटाऱ्यातून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज पेटाऱ्यातून पसार झाले. बादशहाच्या कैदेतून मराठ्यांचा वाघ.